दु:खांचा गठ्ठा एक प्राचीन सूफी कथा आहे. एक माणूस त्याच्या दुःखाने खूप दबलेला होता. तो दररोज देवाला प्रार्थना करायचा, फक्त मीच का? सगळे इतके आनंदी दिसतात, इतक्या दुःखात मी एकटाच का आहे? एके दिवशी खूप हताश होऊन त्याने देवाला प्रार्थना केली, तू मला दुसऱ्या कोणाच्याही दुःख देऊ शकतोस आणि मी ते स्वीकारण्यास तयार आहे, पण माझे घे, मी आता ते सहन करू शकत नाही. त्या रात्री त्याला एक सुंदर स्वप्न पडले, सुंदर आणि अतिशय प्रकट करणारे. त्या रात्री त्याला स्वप्न पडले की देव आकाशात प्रकट झाला आणि सर्वांना म्हणाला, तुमचे सर्व दुःख मंदिरात आणा. प्रत्येकजण आपापल्या दुःखाने कंटाळले होते. खरं तर प्रत्येकाने कधी ना कधी प्रार्थना केली होती की मी दुसऱ्याचे दुःख स्वीकारण्यास तयार आहे, पण कृपया माझे दुःख घ्या, ते खूप जास्त आहे, ते असह्य आहे. म्हणून सर्वांनी आपले दुःख बॅगांमध्ये भरले आणि ते मंदिरात पोहोचले आणि ते खूप आनंदी दिसत होते. दिवस आला होता, त्यांच्या प्रार्थना ऐकल्या गेल्या आणि हा माणूसही मंदिराकडे धावला. आणि मग देव म्हणाला, तुमच्या पिशव्या भिंतींजवळ ठेवा. सर्व पिशव्या भिंतींजवळ ठेवल्या गेल्या आणि मग देवाने घोषणा केली, आता तुम्ही निवडू शकता, कोणीही कोणतीही पिशवी घेऊ शकते. आणि सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे नेहमी प्रार्थना करणारा हा माणूस इतर कोणीही निवडण्यापूर्वीच त्याच्या बॅगेकडे धावला. पण त्याला आश्चर्य वाटले, कारण सर्वजण आपापल्या बॅगेकडे धावले आणि प्रत्येकजण त्याला पुन्हा निवडण्यात आनंदी होते. काय हरकत होती? पहिल्यांदाच प्रत्येकाने इतरांचे दुःख पाहिले होते. त्यांच्या बॅगा तितक्याच मोठ्या होत्या किंवा त्याहूनही मोठ्या होत्या. आणि दुसरी समस्या अशी होती की त्या व्यक्तीला स्वतःच्या दुःखाची सवय झाली होती. आता दुसऱ्याचे दुःख निवडणे, पिशवीत कोणत्या प्रकारचे दुःख असेल कोणास ठाऊक? कशाला त्रास द्यायचा? कमीत कमी तुम्हाला तुमच्या दुःखांची जाणीव आहे आणि तुम्हाला त्यांची सवय झाली आहे आणि ते सहन करण्यायोग्य आहेत. तुम्ही इतके वर्ष ते सहन केले आहे, अज्ञात का निवडायचे? आणि सगळे आनंदाने घरी गेले. काहीही बदलले नव्हते, ते तेच दुःख परत आणत होते, पण सगळे आनंदी होते, हसत होते आणि त्यांची बॅग परत मिळाल्याने आनंदी होते. सकाळी त्याने देवाला प्रार्थना केली आणि म्हणाला, स्वप्नाबद्दल धन्यवाद, मी पुन्हा कधीही काहीही मागणार नाही. तू मला जे काही दिले आहेस तेच माझ्यासाठी चांगले आहे, माझ्यासाठी चांगलेच असेल, म्हणूनच तू मला हे दिले.